भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीच्या तयाच्या न्यारेच टोक असते. वाणीत भीम आहे करणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिलाचे सारेच चोख असते. वामनदादा कर्डक यांच्या या सुरेख कवितेप्रमाणे भीमसैनिकांसह शहरवासीय दिलखुलासपणे मिरवणुकीत सहभागी झाल्याचे दिसून आले. मुरुम शहराने आपल्या सांस्कृतिक वैभवाची परंपरा कायम राखत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. रविवारी सत्तावीस एप्रिल रोजी भव्य दिव्य मिरवणुकीने जयंती उत्सवाचा समारोप करण्यात आला. शहरातील भीमनगर येथील मध्यवर्ती जयंती उत्सव समिती तसेच यशवंतनगर आणि आनंदनगरच्या उत्सव समित्यांनी आकर्षक देखावे सादर करून उपस्थितांना सामाजिक संदेश दिला. भारतीय संविधान, कोहिनूर हिरा, बोधिवृक्ष, विजयी स्तंभ तसेच भिक्खू संघाच्या बुद्धवंदनेचे सजीव दर्शन घडवत विविध वैचारिक फलक देखील मिरवणुकीत सादर करण्यात आले. मिरवणुकीदरम्यान शहरातील प्रत्येक चौकात नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक सामाजिक संघटनांसह वैयक्तिक स्वरूपात नागरिकांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. किसान चौक येथे किसान गणेश मंडळाच्या वतीने मिरवणुकीतील सहभागी नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. मिरवणुकीत झाले गुलाम मोकळे, आमचं भीमनगर, दोनच राजे इथे गाजले, भीमा कोरेगाव, अगं हे नाणं भीमाला म्हणती जावई बुवा यासारखी गीते वातावरण भारावून टाकत होती. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येत भीमसैनिकांसोबत मिरवणुकीचा मनमुराद आनंद घेत होते. शहराने या भव्य सोहळ्याच्या माध्यमातून सामाजिक ऐक्य आणि महामानवांप्रती आदरभाव व्यक्त केला. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.